राजहंस दूध आणि सर्व प्रकारचे दैनिके घरपोच मिळण्यासाठी Balaji news paper agency, bus stand, Selu. Parbhani जिल्ह्यातील जिंतूर शहरातील साठेनगर परिसरात रविवार चोवीस ऑगस्ट रोजी रात्री नऊच्या सुमारास कुरेशी या एकाच समाजाच्या दोन गटात झालेल्या किरकोळ वाद विकोपाला गेल्याने शाब्दिक चकमकीचे रूपांतर लाठीकाठी लोखंडी रॉडच्या साहाय्याने तुंबळ हाणामारी झाले. या भांडणात सात जण गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने परभणी जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले आहे. जखमींची नावे याप्रमाणे: इलाही तैय्यब कुरेशी वय बत्तीस वर्ष, अशफाक मुसा कुरेशी वय बा पंचवीस वर्ष, बशीर करीम कुरेशी वय पंचेचाळीस वर्ष, रतन आशाबी कुरेशी वय चाळीस वर्ष, अन्वर तैय्यब कुरेशी वय पस्तीस वर्ष, शेख ईसा करीम कुरेशी वय बावन्न वर्ष, फिरोज मुसा कुरेशी वय बेचाळीस वर्ष. या सर्व जखमींना प्राथमिक उपचारासाठी जिंतूर ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र प्रकृती गंभीर असल्याने पुढील उपचारार्थ परभणी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. घटनेची माहिती कळताच जिल्हा परिस रुग्णालय परिसरात मोठा जमाव जमला होता. जिंतूर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत बंदोबस्त उभा केला. यामुळे मोठा अनर्थ टळला. या प्रकरणी जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल बाबतची अधिकृत माहिती मिळू शकली नाही. अचानक झालेल्या या भांडणामुळे नेमके काय कारण आहे ते पोलीस तपासात लवकरच निष्पन्न होईल.